नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत धाब्यावरच्या सारखा अख्खा मसूर. तर ही मसूर न भिजवताही आपण डायरेक्ट करू शकतो. तर अगदी चमचमीत अशी मसूरची भाजी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कुकरमध्ये करून घेणार आहोत मसूर. तर कुकरमध्ये आपण 2 पळी एवढं तेल घालून घेणार आहोत. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि हिंग घातल्यानंतर आता आपण इथे एक कांदा जो मिक्सरवर फिरवून घेतला आहे, जास्त बारीकही करायचा नाही, तर कच्चाच कांदा हा मिक्सरवर फिरवून घेतला आहे. भाजण्याची वगैरे गरज नाही, वाटण वगैरे बनवण्याची गरज नाही या भाजीसाठी. मस्त टेस्टी अशी भाजी तयार होते. तर कांदा चांगला थोडासा परतून घेतल्यानंतर याच्यात आता घालायचा आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आलं लसूण ही पेस्ट ह्याच्यात परतून घ्यायची. नंतर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो हे आपण मिक्सरवरच फिरवून घेतलं आहे, जास्त बारीक ही करायची गरज नाही, खिसून घेतला तरी चालेल किंवा बारीक कट करून घेतला तरी चालेल, पण मी इथे मिक्सरवरच फिरवून घेतला आहे कांदा आणि टोमॅटो. तर हे परतून घ्यायचं आहे दोन्ही. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजलं जाईल. तर कढीपत्त्याची पानं देखील मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. तर हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटानंतर बघा छान कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे याला. आता आपण याच्यात कोरडे मसाले आहेत ते घालून घेऊया. 1 चमचा एवढा सोलापुरी मसाला म्हणजे काळा मसाला आहे तो घालून घेतला आहे. जो तुमच्याकडे साठवणीचा मसाला तो घातला तरी चालेल. अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली आणि बेडगी मिरची पावडर आहे कलरसाठी घातली 1 चमचाभर, जास्त तिखट नाही. तर हे मसाले आता याच्यावर परतून घ्यायचे तेलावर. मसाले तेलावर चांगले परतून घ्यायचे आणि धाब्यावरच्या सारखी चांगली टेस्ट यावी यासाठी आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे कसुरी मेथी. तर 1 चमचाभर कसुरी मेथी घेतली आणि ती हातावरच चोळून घातली. कसुरी मेथीमुळे टेस्ट छानच येते. तर इथे आता थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे गरम पाणी घातले अर्धी वाटी आणि मसाले 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचेत. मसाले शिजल्यानंतर आता इथे आपण अख्खा मसूर घेतला आहे. हा मसूर शिजवलेला किंवा भिजवलेला नाही, हे फक्त स्वच्छ धुवून घेतला आहे 2-3 वेळा आणि ते घालून घेतलं आहे. तर वाटीभर मसूर घालून घेतला आहे. आता हे मसाल्यावर मसूर चांगला परतून घ्यायचा आणि यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला त्याच्या फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. मस्त मसूर शिजला जातो. मूठभर एवढी कोथिंबीर घातली बारीक चिरलेली आणि गरम पाणी घालायचं आहे. तर इथे 3 वाट्या मी एवढं गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे मसूर छान शिजला जाईल आणि भाजी ही ज्या छान रसरशीत अशी होईल. तर हे बघा आता पाणी घातलेलं आहे, सगळीकडून हलवून घ्यायचं आहे आणि याला कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. भातासोबत सुद्धा खाऊ शकतो अशी भाजी तयार होते. तर बघा आता इथे 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात.
कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि भाजी छान तयार झाली. वासही छान येतोय बघा. तर मस्त कलरही आलेला आहे भाजीला. हे बघा मस्त भाजी तयार झाली आणि मसूरही छान शिजलेला आहे. मसूर भिजवून वगैरे घ्यायची गरज नाही किंवा भिजत घालायचाही लक्षात नसतो कधी कधी. तर मस्त भाजी तयार आहे. अगदी धाब्यावरच्या सारखी भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत मस्तच लागते किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. मस्त गरमागरम मसूरची भाजी तयार आहे. अगदी झणझणीत अशी वास तर येतोय मस्तच. तर हे बघा आता इथे याच्यासोबत खायला ज्वारीची भाकरी, तोंडी लावण्यासाठी कांदा, मस्त धाब्यावरच्या सारखी भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.